हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी वेगळ्या पद्धतीने मेथीची भाजी दाखवणार आहे, एकदम छान अशी. तर त्याच्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे आपल्याला भाजायचे वगैरे नाही येतं, हे सगळं मिक्स करून वाटायचे आपल्याला. चला तर आपण रेसिपी तयार करून घेऊया. आता हे अशा पद्धतीने वाटून झालेले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून एकदम बारीक पेस्ट करायची, एकदम स्मूथ अशी. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करायचे. आता कढईमध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये मोहरी टाकायचं आपल्याला. मोहरी छान तडतडलं की मग त्याच्यामध्ये आपल्याला मेथी टाकायची. मेथी स्वच्छ धुवून घेतलेली मी, म्हणूनच मग नंतर कट करून घेतलेली आहे. तर व्यवस्थित मेथी परतून घ्यायची आपल्याला तेलामध्ये, 1-2 मिनिटं असे परतून घ्यायची आहे. तर पाहू शकता 2 मिनिटं छान असे मी मेथी परतून घेतलेली, एकदम मस्त सुगंध येत आहे. तर आता हे मी जी पेस्ट केलेली आहे ना, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाण्याची, ती ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला. गॅस स्लो करायचा आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे असंच हे 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे हे.
मेरा नाम मेहरबानू है, मेहरबानू। अब ठंडा वंडा नहीं चाहिए।
आता हे छान परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे मिक्सरमध्ये मी वाटण केलेले ना, त्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकलेलं आहे छोटं, ते ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला. गॅस स्लोच ठेवायचा आहे.
इसे ना तवे पे गरम करके अपने गाल पे, जहाँ पे दर्द है ना, वहां पे सेक लीजिए। देखो भाई, आपको डॉक्टर के पास जाने की जरूरत ही नहीं पड़ेगी। हाँ, और इनफैक्ट मैं आपको जो एक्यूप्रेशर दे देती हूँ, आपको इससे थोड़ी राहत तो जरूर मिलेगी।
आता लास्टला ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
आता हे एक 5 मिनिटं आपल्याला स्लो गॅसवर एकदम छान शिजू द्यायचं आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत, एकदम छान अशी तयार झालेली आहे. आपल्याला अशाच पद्धतीने करायचं आहे. मग ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर आणि भाताबरोबर एकदम छान लागते खायला. तर नक्की ट्राय करून बघा माझी ही रेसिपी. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि प्लीज माझ्या चॅनल like, subscribe आणि शेअर करायला विसरू नका.